नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि कुरकुरीत ग्रिल सँडविच. चला तर मग पटकन सुरू करूया. आपण इथे कांदा, गाजर, काकडी, मुळा हे किसून घेतलेलं आहे. आपण चिपुकले सॉस घेतलेला आहे, मेयोनीज घेतलेला आहे, ऑर्गॅनो घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहे. आणि मी इथे मल्टीग्रेन ब्रेड यूज करत आहे. तर चला तर मग आपण सँडविच बनवण्यासाठी स्टार्ट करूया. मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये काकडी किसलेली ॲड केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मुळा किसलेला ॲड केलेला आहे. आता मी यामध्ये गाजर ॲड केलेले आहे. आता आपण यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. आता हे प्रॉपरली आपण सगळे मिक्स केलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चिपुकले सॉस प्रॉपरली मिक्स करून घेणार आहोत. आपले हे सगळे पदार्थ प्रॉपरली मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी मेयोनीज ॲड केलेलं आहे. हे 2 टेबलस्पून मेयोनीज मी प्रॉपरली ह्या सगळ्या व्हेजिटेबलमध्ये प्रॉपरली मिक्स करून घेत आहे. आता आपण याच्यामध्ये ऑर्गॅनो ॲड करत आहोत. आता मी यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करत आहे. आणि आता आपण हे सगळे व्हेजिटेबल प्रॉपरली मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले सगळे व्हेजिटेबल्स आणि sauces like oregano, chilli flakes सगळे प्रॉपरली मिक्स झालेले आहेत. आता मी इथे 2 मल्टीग्रेन ब्रेड घेतलेले आहे आणि यावर मी टोमॅटो केचप लावून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मी या ब्रेडवर प्रॉपरली टोमॅटो केचप लावलेला आहे. इथे मी दोन्ही ब्रेडवर एका साईडनी टोमॅटो केचप प्रॉपरली लावून घेतलेला आहे. यामध्ये जे आपण व्हेजिटेबल्स आणि मेयोनीज, चिपुकले आणि ऑर्गॅनोज हे सगळे मिक्स करून जे आपण बॅटर बनवलं होतं ते ह्या मी ब्रेडवर स्प्रेड करत आहे. इथे मी हे प्रॉपरली ह्या ब्रेडवर स्प्रेड करून घेतलेलं आहे.
आता मी यावर चीज ॲड करत आहे. आपलं हे चीज आता ॲड करून झालेलं आहे आणि मी याच्यावर प्रॉपरली स्प्रेड करत आहे. तुम्ही पाहू शकता चीज हे आपलं प्रॉपरली स्प्रेड झालेलं आहे. आता मी ह्या ब्रेडला एका साईडनी टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. तो मी ह्या जे बेटर आपण स्प्रेड केलेलं होतं त्या याच्यावर मी ठेवत आहे. अशा प्रकारे आपले हे सँडविच रेडी झालेले आहे. आता आपण ते ग्रिल करणार आहे. त्यासाठी आपण हे ग्रिलर प्रीहीट करून घेतलेलं आहे. मी इथे प्रॉपरली हे सँडविच ग्रिलमध्ये ठेवलेले आहे. इथे आता मी प्रॉपरली प्रेस करून हे ग्रिलर लॉक केलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे सँडविच प्रॉपरली ग्रिल झालेलं आहे आणि क्रिस्पी पण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे सँडविच रेडी झालेलं आहे. आता आपण हे सँडविच कट करणार आहोत. अशा प्रकारे आपण हळूहळू हे सँडविच प्रॉपरली कट करणार आहोत. तर मित्रांनो, झटपट आणि खमंग ग्रिल सँडविच तयार आहे. तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत हे सँडविच घरी बनवा, आनंदाने खा आणि हसत राहा. धन्यवाद.